नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय गलाई समाचार न्यूज चॅनल. गलाई समाचार न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. गलाई समाचार न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
पुढे या, पुढे या, फुलं घेऊन पुढे या.
छत्रपती शिवाजी महाराज की.
नमस्कार, गलाई समाचार आटपाडी मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अतिशय शिस्तबद्ध देखणी मिरवणूक काढून यावर्षी शिवजयंती मोठ्या धूमधडाक्यात साजरी केली आणि यामध्ये स्थानिक नागरिकांनी आणि व्यापाऱ्यांनीही सहभाग नोंदविला. छत्रपतीचा जगदंब इतिहास आता सबंध देशभर प्रत्येकाच्या घरात पोचवले असताना सिलिगुडी, जलपाईगुडी व दार्जिलिंग येथील सर्व या कार्यक्रमास उपस्थित होते. पुरुष, महिला, मुले या सर्वांनी भगवा फेटा परिधान केल्याने एक वेगळा उत्साह, जोश या मिरवणुकीत दिसला. घोषणांनी सबंध परिसर दणाणून गेलाय. सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्थानिक व्यापाऱ्यांनी सर्व दुकाने बंद ठेवून शिवजयंती मिरवणूक सहभाग नोंदविला. हजारो किलोमीटर व्यवसायासाठी जाऊन तिथली भाषा शिकली, तिथल्या संस्कृती मिसळले, पण गाव पंढरीला न विसरणारे गलाई बांधवांनी आपल्या राज्याची शिवजयंती मात्र मोठे धडाकेबाजीने साजरा करत सर्वांचे लक्ष वेधून घेतले. ज्येष्ठ साहित्यिक स्वाती शिंदे पवार यांनी आपल्या रोखठोक भाषणाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. त्यांच्या सहकार्यानेही शिवजयंती उत्साहात एक प्रकारचा जोश दिसला. शिवजयंतीच्या निमित्ताने एकत्र येऊन मराठी बांधवांनी वज्रमूठ मोठी घट्ट असल्याचेही त्यांना दाखवून दिलंय.
आस्ते कदम महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रशास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज धीराज श्रीमंत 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 राजा शिव छत्रपती महाराज की, राजा शिव छत्रपती महाराज की, राजा शिव छत्रपती महाराज की जय. भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय.
हर हर जय भवानी, जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 भवानी.
माझ्या सांगली, सातारा, कोल्हापूर, माझ्या मातीतल्या भागातल्या माणसांनी बंगालमध्ये येऊन बंगालच्या रस्त्यावरती छत्रपती शिवाजी राजांच्या नावाचा जयघोष करावा, भगवा फेटा डोईवरती धारण करावा. चिमुरड्या पोरींनी छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा आरोळ्या द्याव्यात. घराघरातल्या घराघरातल्या तरुण मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांनी आपलं वय विसरून छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती परक्या मुलखात परक्या मुलखात इतक्या जोशानं साजरी करावी याचा आनंद माझ्यासारख्या महाराष्ट्रातल्या मराठा पोरीला होणार नाही तर आणखी कोणाला होणार? अरे नाद नाही करायचा, नाद नाही करायचा महाराष्ट्रातल्या वाघांचा, आणि नाद पण नाही करायचा महाराष्ट्रातल्या वाघिणींचा. ज्या वाघिणीमुळं मी आज या ठिकाणी उपस्थित आहे तिचा उल्लेख मला करावाच लागेल, जिच्या सोबत चौदा जुलै एकोणीसशे चौऱ्याण्णव ची माझी अपॉइंटमेंट ज्या नेलकरंजीच्या प्राथमिक शाळेत झाली आणि नेलकरंजीमध्ये प्राथमिक शिक्षिका म्हणून काम करताना जिच्या सोबत माझं तारुण्य गेलं, ज्या माचा आशीर्वाद तिच्या सोबत मलाही मिळाला, त्या उजाला दीदीचं स्थान माझ्या काळजात आहे.
अहो, आपल्या मुलीचं लग्न ठरलंय. अहो कारभारी, तुम्हाला माहित आहे का, आता आपल्याला भांडी, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू हा सगळा संसार सट सगळं काही मिळतंय एकाच छताखाली. आता आपल्याला त्यासाठी पुण्या मुंबईला जाण्याची गरज नाहीये. Krishnai steel and furniture, wholesale दरात रिटेल विक्री. भव्य नाविन्यपूर्ण दालन शोरूम, भांडी, फर्निचर, गिफ्ट शॉपिंग, इलेक्ट्रॉनिक आणि बरंच काही. मायणी रोड, झरे. प्रोप्रायटर वैभव भगत. संपर्क नव्वद बारा ब्याऐंशी अकरा पंच्याण्णव व त्रेसष्ट पंच्याण्णव शहाण्णव.
Borstej Aditi, original and genuine agro machinery since nineteen ninety one. शासकीय अनुदानास पात्र बोरतेज अदितीचे ब्लोअर्स. बोरतेज अदिती या गव्हर्नमेंट रजिस्टर ब्रँडची उत्पादने द्राक्ष, डाळिंब व सर्व बागांसाठी लो व्हॉल्यूम व high volume sprayers, blowers, spraying व स्लरी युनिट, फण सारा यंत्र, नांगर, वखर, बेडमेकर, दोन व चार चाकी trolleys. Borste Agro Implements and Allied Industry, B एकशे सत्याऐंशी, श्री समर्थ सहकारी औद्योगिक वसाहत लिमिटेड, मुखेड रोड, पिंपळगाव बसवंत, चारशे बावीस दोनशे नऊ, तालुका निफाड, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र. संपर्क त्र्याहत्तर पाचशे दहा एकशे अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याण्णव सहाशे सात एकावन्न दोनशे बावीस, त्र्याऐंशी आठशे आठ एकावन्न दोनशे बावीस.